हॅलो फ्रेंड्स, सानिया ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही आता चाललो आहे सावंतवाडी इथे माडखोल हे गाव आहे, तिथे एक सावंत यांचं फार्म हाऊस आहे. सावंत यांचं फार्म हाऊस सावंतवाडीवरून बरोबर सहा किलोमीटर आहे. चला तर मी तुम्हाला घेऊन जाते सावंत फार्म हाऊसमध्ये. मी आता पोहोचलो आहे सावंत फार्म हाऊसमध्ये. चला मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जाते.
हम्म. हो, तिथे नाहीये.
घेऊ. थांबा थांबा.
सगळ्यांनी झाला ना.
इथे मस्त हॉटेल आहे. हॉटेलच्याच बाजू बाजूला.
ते टाक, ते टाक पुढे. ते
हम्म.
धान्य काहीतरी आहे.
पकड पकड. इथे राहण्यासाठी मस्त सोय आहे. हो, राहायला बरं आहे.
इंजेक्शन सगळ्यांका सांग, देतच ना आता कॉलेजातच देणार इंजेक्शन नंतर.
इथे लाकडी साकव केलाय मस्त. बोटिंग पण आहे इथे. इथे राहण्यासाठी रूम बनवले आहेत आणि त्याच्या रूमच्या समोरच मस्त मोठं तलाव पण आहे. मोठी पोपळीची बाग आहे इथे मस्त. इथे पडले. श्लोक, हे बघ इथे सुपारी पडली आहे. हे बघ, हे बघ याच्यात सुपारी असते बघ, फोडून पकडे
मुकडू
घेऊन ये.
इतक्या
एसी रूम होते. ही दुसरी रूम आहे. मस्त राहण्यासाठी इथे बोटिंगची पण सोय आहे.
आपण इथे संध्याकाळी असे मस्त निवांत बसून इथे फिशिंग पण करू शकतो.
बेडे येतो ना या हळूहळू या.
एवढं
सहाशे रुपये घेतले एक माणसाचे.
बेडले मारणार.
ही रूम आहे इथे राहण्यासाठी. किती माणसांची आहे रे इथे?
दोन.
दोन. सगळ्या पूर्ण असेच आहेत रूम?
हा होय.
फक्त दोन दोन माणसंच राहणार आहे?
नाही, इकडे सगळं.
हा, म्हणजे खाली.
मागे काय तिकडे बाथरूम सारखा.
हम्म.
मालक आहेत. नाव कसं तुमचं?
Pramod Sawant.
Pramod Sawant. जरा मला रूमचं आणि काय असं माहिती द्याल?
Okay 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 ॲक्च्युली आमचं हे Sawant farm house and agro tourism म्हणून आम्ही डेव्हलप करतो आहे. ॲग्रो टुरिझमकडे आमचं जास्त लक्ष आहे आणि महाराष्ट्रात जी ऐंशी एकूण ऐंशी रजिस्ट्रेशन झाली पहिल्या टप्प्यामध्ये, त्या जिल्ह्यातलं पहिलं माझं ॲग्रो टुरिझम आमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. येथे आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे रूम्स आहेत, ए सी कॉटेजेस आहेत. कॉटेजेसचा रेट आहे आमचा तीन हजार रुपये ट्विनसाठी, twenty four hour accommodation without foods. Plus non A C आहे two thousand five hundred, non A C आहे टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड. तसंच आहे ते एक्स्ट्रा पर्सन तीनशे रुपये आम्ही एक्स्ट्रा बेडला घेतो. प्लस डॉर्मेटरी आहे, पंधरा माणसांची डॉर्मेटरी आहे, तीनशे रुपये पर पर्सन विदाऊट फूड्स.
हम्म.
ऑलरेडी साध्या रूम आहेत एक हजारमध्ये आणि दीड हजारमध्ये सुद्धा रूम आहेत अवेलेबल. आत्ताच कंटिन्यू चालू आहे, दोन तीन दिवसात रेडी होते. फूडचे रेट्स आहेत ते ॲक्च्युली आमचं मालवणी फूड आम्ही प्रमोट करतो बऱ्यापैकी.
हां.
मालवणी नाश्तासुद्धा तुम्हाला घावणे, उसळ, घावणे आपले मिळतील, आंबोळी मिळेल, शेवया मिळतील, उकडीचे मोदक. जास्तीत जास्त आम्ही आमचे मालवणी जे फूड आहे तेच प्रमोट करण्याचा प्रयत्न करतो आणि तेच आम्हाला प्रमोट करायचं असल्यामुळे आम्ही चायनीज वगैरे काही देत नाही, देत नाही.
मालवणी, हां हां हां. चायनीज नाही, हां.
सगळं इंडियन, गावठी चिकन, गावरान चिकन, गावठी कोंबडी, वडा कोंबडा, फिशमध्ये फिश करी, टिकलं, ह्या बऱ्यापैकी चालू असतात.
हो.
आता ह्या फार्ममध्ये आमचं आर्टिफिशियल वॉटरफॉल्स आहे, रेन शॉवर आहे, आमचं गोट फार्म आहे, डेअरी आहे, अशा बऱ्याच ॲक्टिव्हिटी इथेच आहेत.
हां. हं. हं.
जंगल ट्रेक, नाईट सकाळी जंगल ट्रेक असतं.
हां हां. हां
तुम्ही जर तुम्ही जर गेलात आता जंगल ट्रेकला आम्ही तुम्हाला नेऊ शकतो.
हां
वर डोंगरात जंगल ट्रेक आमचं एक देवस्थान आहे, देवस्थानाला आम्ही जंगल ट्रेकला त्यांना नेतो, काय ते आहे. परत बर्डिंग आहे.
हां हां.
अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज आमच्याकडे आहे. तुम्ही फिशिंग करू शकताय, फिशिंग करू शकताय, फिशिंग आहे.
फिशिंग करू शकतो. हां
अशा प्रकारे बऱ्याच ॲक्टिव्हिटीज आहे आणि अजून आम्हाला करायचं आहे.
हां हां करायचे पण
तरीसुद्धा कसं झालं आहे, आम्ही स्टार्ट केल्यापासून कोरोना प्लस आंबोली स्लाईड झालं होतं, बऱ्याच गोष्टी आहेत.
हां को बघितलं मी, मस्त आहे राहण्याची सोय बी सगळं बरं आहे.
हां,
पण हे सावंतवाडीवरून किती मळगाव?
सावंतवाडीवरनं सावंतवाडी बाजारपेठेतनं बरोबर सहा किलोमीटर होत आहे आणि साव सावंतवाडी रेल्वे स्टेशनपासून बारा किलोमीटर होतं
हां बारा किलोमीटर. मांड मांड माडखोल ना?
माडखोल माडखोल तलाव, माडखोल तलाव, माडखोल तलावाला लागून एक डॅम आहे.
हां हां तलाव. हां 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 मस्त आहे बघण्यात.
बस. Okay, Yes, तुम्ही या आमचे.
Thank you.
हां,
हो हो हो. मला राहण्यासाठी एक रूम आहे मस्त. हा हॉल आहे.
गाद्या घालून. हम्म.
गाद्या घालून देणार तुम्ही? किती काय?
त्याचं काय मला माहिती नाही.
तीनशे रुपये पर हेड.
पर हेड तीनशे रुपये.
असं सांगतात.
पर हेड नसतात ते.
काय तीन हजार रुपये.
इथे गाद्या बिद्या घालून देणार तुम्ही ना? इथे संडास बाथरूम आहे. मस्त आहे.
किती लांब आहे.
इथे आता मी ऑर्डर दिली आहे.
कुत्रा मस्त आहे. तो कुत्रा भारी आहे.
हम्म, मस्त आहे ना?
मग तुम्ही नागेशच्या मिसेस?
अं, तुम्हाला अं, भजी दिली, एक प्लेट आणतो आणि तुम्हाला थम्सअप हवी काय?
हो, एक प्लेट थम्सअप. हा, एक थम्सअप पाहिजे.
एक भजी आणतो ना आणि एक
हो हो, एक घेऊन येतो. हो,
हो.
एक घेऊन
एक थम्सअप म्हणजे.
आणि चहा चहा सांगितले ना?
हो, चार पाच चहा ना.
हं, चालेल चालेल.
पाच नाही, तीनच.
तीनच
हां.
हो, पाच नको ते.
तीनच चहा.
तुम्हाला रूम उघडून दिलं.
सर, हा सात व्हेज आणि नॉन व्हेज
कसं घेतलंय?
व्हेजमध्ये आहे ना तुम्हाला डाळ मिळेल, आमटी, दही, श्रीखंड.
हे करते बघ.
झाडाबाहेर काढ.
सावंतवाडी देव उपरकर देवस्थान इथे. वाजव बघूया स्लो.
पुन्हा आवाज बाबा येत ना.
येणार येणार, बोलो बाबा.
नारळ साखर
पस्तीस आणि दहा पंचेचाळीस.
काय घेतलं?
नारळ साखर.
धर, हा पकड, हा घे नारळ घे.
किती देतो?
हं, श्लोक नारळ घे.
लोक नारळ घ्यायचे.
साखर हे घे, पकड साखर पकड. आणि एक अगरबत्ती घेऊया.
अगरबत्ती एक घे.
हे घे.
कुठे ठेवू?
इथे नाही ठेवायचं, थांब विचारूया. इथे ठेवायचं काय?
बोलो पटकन जायचं. कुठे ठेवायचं?
उघडून ठेव साखर. हा
गेला व्हिडिओ.
केलेल्या कामधंदा व्यवसाय नोकरी धंदा पाण्याकडे चांगले यश येऊन मारलेली हाक लेकरांच्या हाके शब्दाने परिपूर्ण करूची.
जातात ना ते.
काही कोणाची खोटे नाटी खोटे बोल दात अडचण असले क्लेश कलह त्रास असणारी अडचण दूर हटून मारलेली हाक लेकरांच्या हाके शब्दाने परिपूर्ण करून.
मारू बोलत जा जा तुमच्यासोबत लोक मारू.
मी नाही येणार, नाही गेलेली.
मावशी गेली. मावशी तू गेली आतमध्ये?
नाही.
गेली. अच्छा.
कामाक लागता. बल लावल्याने पण लाईट फुटतली खंय रस्त्याच्या लायटीत लय झालं.